उबाठा सेनेचे उमेदवार माजी खासदार Chandrakant Khaire असतील किंवा MIMचे सध्याचे खासदार Imtiyaz Jaleel असतील, यांना पराभूत करणं हे आमचं काम आहे. फक्त एक बोलणारा पोपट आहे, अगदी भाषण द्यायला बोलायला खूप एक्सपर्ट आहे.
भारतीय जनता पार्टीकडून जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. अबकी बार 400 पार अशा पद्धतीने जी सध्याला तयारी सुरू आहे. आणि आपण जर पाहिलं तर <clears throat> Chhatrapati संभाजीनगरच्या जागेवरनं सध्याला रस्सीखेच सध्या सुरू आहे. मात्र ही जागा शिवसेना शिंदे गटाला सुटती की भारतीय जनता पार्टीला, असं देखील आता प्रश्न निर्माण झालेला आहे. स्वतः यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत केंद्रीय अर्थ राज्यमंत्री Bhagwat Karad आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, फार मराठवाड्यासाठी फार महत्वाची जागा समजली जाणार आहे छत्रपती संभाजीनगर, मात्र हा जागेचा काहीतरी सध्या सुटताना दिसत नाही आहे.
छत्रपती संभाजीनगर हे शहर मराठवाड्याची राजधानी आहे आणि ही जागा नेमकी भारतीय जनता पार्टी लढवणार का शिवसेना लढवणार याबद्दल सध्या नेत्यामध्ये चर्चा चालू आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून मागच्या 3 वर्षापासून या जागेसाठी प्रयत्न करतोय, काम करतोय आणि आमची अपेक्षा आहे की ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटावी आणि भारतीय जनता पार्टीचा अर्थात महायुतीच्या माध्यमातून लोकसभेला भारतीय जनता पार्टीचा खासदार असावा अशी आमची अपेक्षा आहे. शेवटी शेवटी जो काय निर्णय या नेत्यामध्ये होईल तो आम्हाला मान्य असेल. आमचा एकमात्र प्रण असेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा ही भाजपच्या माध्यमातून असेल, शिवसेनेच्या माध्यमातून असेल किंवा राष्ट्रवादीच्या माध्यमातून असेल, ही जिंकली पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
नाही, मात्र आपण जर पाहिलं तर JP Nadda यांनी या ठिकाणी काय पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की छत्रपती संभाजीनगर जागा असेल, धाराशिव जागा असेल किंवा परभणी, हिंगोली या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जोरदार तयारी करत आहे आणि ह्या जागा आम्हाला घेण्यासाठी या तयारी करत आहे. मात्र या ठिकाणी ह्या जागेवरनं जर पाहिलं आपण तर अमित शहा यांची सभा सुद्धा झाली आणि याच्यामध्ये मोदी साहेबांना जे गिफ्ट जे आहेत आपण कमळ पाठवा असं देखील त्याकडे सांगितलं. मात्र ही जागेचा तिढा जो आहे हा निर्माण दिवसेंदिवस वाढत चालेल. आज दुपारपर्यंत तरी हा निश्चित होईल का असं दिसतंय?
मला असं वाटतं की या येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये या जागेचा तिढा संपेल आणि कुठल्याही पक्षाला जागा मिळेल, ज्यांना मिळेल त्याचं आम्ही काम करू आणि महायुतीच्या माध्यमातून लोकसभेसाठी इथला उमेदवार पाठवू. कुठल्याही परिस्थितीमध्ये उबाठा सेनेचे उमेदवार माजी खासदार Chandrakant Khaire असतील किंवा MIMचे सध्याचे खासदार Imtiyaz Jaleel असतील, यांना पराभूत करणं हे आमचं काम आहे. मी सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे, केंद्रामध्ये अर्थराज्यमंत्री आहे, म्हणून महायुतीच्या माध्यमातून जिंकता कसं येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
वारंवार तुम्ही प्रयत्न करताय, तुम्ही झाले स्थानिक नेत्यांची जे मनधरणी सुद्धा करत आहे, बाबा आपण साथ द्यावा, माझी कशा पद्धतीने तयारी आहे. आपण जर पाहिलं तर म्हणजे भारतीय जनता पार्टी तुमची तयारी ही पूर्ण सध्या झाल्याची दिसून आलेली आहे, कारण की अनेक वर्षापासून तुम्ही जी तयारी सुद्धा करत आहात. मात्र असं वाटत नाही की ही जी जागा जी आहे ही भाजपाच्या कोट्यात पडली पाहिजे म्हणून?
नक्कीच मागच्या 3 ते 4 वर्षापासून मी प्रयत्न करतोय. आम्हाला वाटतं ही जागा भाजपला मिळाली पाहिजे. शेवटी पक्षालाही अडचणी असतील काही, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, जो पक्ष निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
पण मला असं वाटतं का की ह्या जागेला भारतीय जनता पार्टी न्याय देऊ शकते म्हणून?
भारतीय जनता पार्टीचा जर उमेदवार उभा राहिला तर नक्की 100% निवडून येतो, याच्याबद्दल काहीही आमच्या मनात शंका नाही आहे. कारण भारतीय जनता पार्टीनं पूर्णपणे जे 1892 बूथ आहे त्या बूथवरती तयारी केलेली आहे. त्याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख असतील, पन्ना प्रमुख असतील, वॉरियर्स असतील, लाभार्थी असतील, यांची पूर्ण तयारी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेली आहे. आणि त्याहीपेक्षा नेते माननीय JP Nadda साहेब असतील, माननीय अमितभाई असतील, यांच्या सभासुद्धा इथं घेतलेल्या आहेत. तालुका लेवलला, विधानसभा लेवलला कार्यक्रम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या 3 सभा आम्ही घेतलेल्या आहेत. म्हणजे पूर्ण आमची तयारी झालेली आहे. आणि म्हणून जर भाजपला ही जागा सुटली तर जनतेचा प्रतिसाद भरपूर मिळेल आणि आम्ही जागा जिंकू अशी भारतीय जनता पार्टीला खात्री आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
म्हणजे शिवसेना शिंदे गटाने हा बाबा हट्टा सोडावा त्या जागेत असं म्हणत आहे का?
त्यांचा तो हक्क आहे. शेवटी नेते जे करतील ते फायनल. माननीय शिंदे साहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील आणि माननीय अजितदादा पवार असतील, जे ते करतील ते फायनल, त्याला आम्ही मान्य करू, ॲक्सेप्ट करू.
नेमकं आता तुम्ही सांगितलं आता की 2 दिवसामध्ये हा जागेचा तिला सुटू शकतो समजा.
हो, 2 दिवसात आता संपेल, कारण फॉर्म भरायची तारीख चालू आहे सध्या. लवकरात लवकर याचा निर्णय समोर येईल असं आम्हाला वाटतंय.
आपले जर पाहिलं तर जुने सहकारी Chandrakant Khaire यांची सुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर दुसरीकडे Imtiyaz Jaleel यांची सुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे. भारतीय जनता पार्टी असं लागत नाही, कारण की लग्नाची जोरदार तयारी आहे, मात्र नवरदेव त्यांचा कन्फर्म नाही म्हणून अजून.
Chandrakant Khaire असतील किंवा Imtiyaz Jaleel असतील, आता आपल्याला माहीत आहे Chandrakant Khaire यांना जनतेने नाकारले मागच्या वेळेस, म्हणून आता काही त्यांची निवडून येण्याची शक्यता नाही आहे. इम्तियाज जलीलनी 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही, फक्त एक बोलणारा पोपट आहे. अगदी भाषण द्यायला बोलायला खूप एक्सपर्ट आहे, पण काम मात्र झिरो आहे. म्हणून हे दोन्हीही उमेदवार सक्सेस होणार नाही. महायुतीच्या माध्यमातून जो उमेदवार येईल तो चांगला असेल आणि त्याला नक्कीच यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
नक्की आपण जर या ठिकाणी पाहिलं तर महायुतीचा जो काही उमेदवार आहे त्याला यश मिळेल असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मात्र ही जागा कोणाला सुटेल आता हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.